नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मंत्री अब्दुल सत्तार यांनी पाच सप्टेंबर रोजी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याशी भेट घेतली. या दोघांमध्ये पहाटे अडीच वाजेपासून तब्बल तीन तास चर्चा झाली. चर्चा दरम्यान मनोज जरांगे पाटील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील फोनवर बोलले आणि त्यांच्यात देखील चर्चा झाली. या भेटीबाबत विचारले असता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झाली अशी माहिती देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिली. मंत्री अब्दुल सत्तार म्हणाले की शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आणि मराठा आरक्षणाबाबत काही ना काही तोडगा काढावा लागेल, असं आज कॅबिनेटमध्ये यावर चर्चा देखील होणार आहे असं देखील त्यांनी म्हणाले. विदर्भ आणि मराठवाड्यात यंदा अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट आणि तत्काळ भरपाई घ्यावी यासह मराठा आरक्षणाच्या मागणीबाबत चर्चा झाली असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हणाले. शेतकऱ्यांच्या नुकसानीवर देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील फोनवर चर्चा झाल्याची मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे समाधानी नाहीत, त्यामुळे वारंवार चालू असलेल्या त्यांच्या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळत आहे. पाच सप्टेंबर रोजी मुंबईत मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्न यावर चर्चा देखील झाली अशी माहिती देखील सत्तार यांनी दिली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.